अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक सदस्य, माजी प्रदेशाध्यक्ष आणि सध्या भाजपवासी असलेले ज्येष्ठ नेते मधुकर पिचड आणि त्यांचा मुलगा वैभव पिचड हे स्वगृही परतणार असल्याची जोरदार चर्चा आहे. शरद पवार हे शुक्रवारी अहमदनगर जिल्ह्याचा दौरा करणार असून अकोले येथे त्यांचा पक्षाचा मेळावा आयोजित करणार आहे. या कार्यक्रमाला पिचड पिता पुत्र हजेरी लावणार असल्याची चर्चा आज सकाळपासून सुरू आहे. मात्र वैभव पिचड यांनी या सर्व चर्चा निराधार असल्याचं स्पष्ट केलं आहे. अनेक वर्ष आम्ही जुन्या पक्षात काम करताना शरद पवार यांच्यासोबत काम केलं होतं. त्या पक्षात काम करताना पिचड साहेबांनी प्रामाणिकपणे प्रदेशाध्यक्षपद धुरा सांभाळली. पक्ष एक नंबरला आणण्यासाठी ते दिवस रात्र राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरले. त्यानंतर आम्ही तो पक्ष सोडला आणि भाजपमध्ये आलो. भाजपमध्ये आल्यानंतर पूर्ण तालुक्यात कानाकोपऱ्यात भाजपचं कमळ पोहोचवण्याचं काम आम्ही केलं. हे काम करताना आम्ही भाजपमध्ये रमलो असल्याचं वैभव पिचड यांनी सांगितलंय. आम्ही भाजपमध्ये रमलो असताना या सगळ्या चर्चा येतात कुठून? आज शरद पवार साहेबांचा दौरा सुरू आहे. या दौऱ्यावेळी आणि सभेला गर्दी झाली पाहिजे यासाठी पिचड साहेब या ठिकाणी येणार अशी अफवा स्थानिक पुढाऱ्यांकडून पसरवली जाते. पिचड साहेब पवारांना भेटणार आणि राष्ट्रवादीत प्रवेश करणार असं सांगितलं जातंय. मात्र यामध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं वैभव पिचड यांनी सांगितलंय.
गेले 3 दिवस पूर्णपणे याच मतदारसंघात वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी फिरत आहे. किंबहुना मुंबईलाही एक दिवस विधान परिषदेचं ज्यावेळेस मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी एक बैठक होती. त्या बैठकीसाठी माननीय राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री माननीय विखे साहेब यांच्याकडे जाऊन मतदारसंघातील काही कामांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर मतदारसंघातच आहे, मी कुठेही बाहेर या ठिकाणी कोणतीही भेटगाठ घेतलेली नाही आणि तरी या ठिकाणी चर्चा येत आहेत. या चर्चा कुठून येत आहेत, काय येतात याची मला कल्पना नाही. परंतु ज्यावेळेस मतदारसंघात थोडा आढावा घेतला असता या ठिकाणी असं दिसून येतं की आज या मितीला आदिवासी पट्ट्यात भात लागवड चालू आहे, त्यामुळं लोक व्यस्त आहेत. वारीच्या निमित्ताने अनेक मंडळी या ठिकाणी कालच्या आषाढीच्या निमित्ताने एक लोक दर्शनासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. मग कार्यक्रम पकडलाय तर कार्यक्रम पकडल्यानंतर आमचे जे कोणी स्थानिक समोरचे जे काही विरोधक मंडळी आहेत, लोक कसे जमवायचे, तर काहीतरी या ठिकाणी अफवा या ठिकाणी तयार करायची का पिचड साहेब प्रवेश करतात आहेत, पिचड साहेब येणार आहेत. आणि त्यानिमित्ताने कुठेतरी आम्ही बघतो की साहेबांचं तालुक्यातील असलेलं एक लोकांच्या मनामधलं एक सॉफ्ट कॉर्नर आणि यामुळं खऱ्या अर्थाने लोक हातातील कामं ठेवून त्या ठिकाणी येतील आणि ती गर्दी कदाचित या ठिकाणी दिसेल. याकरता समोरचे जे काही आमचे तालुक्यातील जे काही विरोधक असतील, ते पदाधिकारी असतील, यांनी केलेली गर्दी हे त्यावरून मला थोडंसं संशय येतो या बाबतीतला.
एकूणच जर पाहिलं तर जागा वाटप आता भविष्यात विधानसभेचं होणार आहे. महायुतीचा पेच या मतदारसंघात आहे, त्यामुळे कुठेतरी मुद्दाम ह्या चर्चा पसरवल्या जात आहे.
नक्कीच. शेवटी आता आपण बघतो की महिन्या दोन महिन्यात सगळीकडं राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहिलं असता निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे निवडणुकीचे वारे वाहत असताना प्रत्येक पक्षाला आपापल्या मतदारसंघातील कसं त्या ठिकाणी आपलं स्थान बळकट करावं या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करत असताना लोकांची गर्दी, सभा, त्यानंतर मतदारांमध्ये जाऊन चर्चा या सगळ्या गोष्टी अपेक्षित असतात. आणि मग अशा वेळेस या ठिकाणी आपण बघतो की वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेत राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून काही मंडळी नाहकपणे चर्चा करत असतात, परंतु तिकिटाच्या बाबतीत सांगायचं झालं किंवा पक्षाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला या ठिकाणी वरिष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, यांनी आम्हाला ठाम विश्वास दिलेला आहे की या मतदारसंघावरती अन्याय होऊ देणार नाही. त्याकरता आम्हाला त्या गोष्टीमध्ये त्यांच्यावरती आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवरती निश्चितपणाने आमचा सर्व विश्वास राहील का कुठेही या बाबतीतली या ठिकाणी या मतदारसंघावरती अन्याय होणार नाही. आणि आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, आम्ही भाजपामध्ये रमलोय, भाजप सोडून जायचं कुठेही आमचा काम नाही आहे आणि निश्चितपणाने जिथं आहोत तिथं चांगल्या पद्धतीने आहोत एवढंच सांगू इच्छितो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.